ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माजी प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली देशामधील सहकारासाठी मार्गदर्शन ठरलेल्या अमृत उद्योग समूहामधील संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघ, शेतकी संघ आणि संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती यांची वार्षिक सर्वसाधारण सभा ही शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी होणार आहे, अशी माहिती चेअरमन रणजितसिंह देशमुख, शंकरराव खेमनर आणि संपतराव डोंगरे यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती देताना ते म्हणालेत की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आदर्श तत्वांवरती संगमनेरच्या सहकाराची वाटचाल सुरू आहे. राज्यामध्ये अनेक शेतकी सहकारी संघ मोडकळीस आले आहेत. असे असताना संगमनेरचा शेतकी संघ हा आदर्शवत ठरणार आहे. तसेच ग्रामीण भागात दूध व्यवसायामधनं क्रांती करणाऱ्या राजहंस दूध संघानं संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध केलंय. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांना अत्यंत चांगल्या सुविधा देत आहे. ही बाजार समिती राज्यात अग्रगण्य ठरली आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यावरील अमृतेश्वर मंदिराच्या समोरील प्रांगणामध्ये शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी नऊ वाजता संपतराव डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर शेतकी सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होणार आहे. तर सकाळी दहा वाजता सभापती शंकर पाटील खेमनर यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे. तसेच सकाळी अकरा वाजता रणजितसिंह देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर तालुका दूध उत्पादक सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे. तर यावेळी आमदार सत्यजित तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, बाजीराव पाटील खेमनर, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, इंद्रजित भाऊ थोरात, सुधाकर जोशी, लक्ष्मणराव कुटे, रामहरी कातोरे, हौशीराम सोनवणे, राजेंद्र कडलक, राजेंद्र गुंजाळ यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सर्व सभासदांनी उपस्थित राहावं असं आवाहन दूध संघाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर, शेतकी संघाचे व्हाईस चेअरमन सुनील कडलक आणि मार्केट कमिटीचे उपसभापती गीताराम गायकवाड आणि सर्व संचालक मंडळांनी केलं आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.